Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. चिंचवड विधानसभा सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले उमेदवार श्रीमान शंकर पांडुरंग जगताप यांना निवडणूक निरीक्षक श्रीमान मनवेश सिंग सिद्धू यांच्या उपस्थितीत चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अनिल पवार यांच्या हस्ते निवडणूक प्रमाणपत्र देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आलं. चिंचवड विधानसभा सार्वत्रिक निवडणूक एकवीस उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीची मतमोजणी गे थेरगाव येथील स्वर्गीय शंकरअण्णा गावडे स्मृती कामगार भवन येथे मतमोजणी कक्षात सुरळीत पार पडली. या निवडणुकीमध्ये श्रीमान शंकर जगताप विजयी झाले. याबद्दल त्यांना थेरगाव येथील मतमोजणी कक्षात निवडणूक प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. यावेळी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अमोल कदम, आशा होळकर, किशोर ननावरे, मतमोजणी आराखडा व स्ट्रॉंग रूम व्यवस्थापन समन्वयक अधिकारी शिरीष पार पारेडी, ई व्ही एम व्यवस्थापन समन्वयक अधिकारी बापूसाहेब गायकवाड, मनुष्यबळ व्यवस्थापन किरण कुमार मोरे, सेक्टर ऑफिसर समन्वयक अजिंक्य येळे, समन्वयक अधिकारी उमेश ढाकणे, टपाली मतदार समन्वयक अधिकारी आमिर अमित पंडित, कायदा व सुव्यवस्था व पोलीस डिप्लॉय मेटोप्लॅन आदर्श आचारसंहिता समन्वयक अधिकारी राजेंद्र डुंबरे, माध्यम कक्ष समन्वय अधिकारी किरण गायकवाड, निवडणूक सहाय्यक श्वेता आल्हाट, निलिमा थेऊर थेऊरकर आदी उपस्थित होते. अशी माहिती चिंचवड विधानसभा प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.